भर कार्यक्रमात मंत्री मेघना बोर्डीकरांचा ग्रामसेवकाला धमकी दिल्याचा व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट केला. कार्यक्रमात घरकुलाच्या लाभार्थ्यांना आणण्याचं टार्गेट पूर्ण केलं नाही म्हणून ग्रामसेवकाला थेट कानाखाली मारण्याची धमकी दिल्याचा दावा रोहित पवारांनी केला. आणि या मंत्र्यांमुळे maharashtraची बेअब्रू होतीये, यांना आवरा अशी मागणी त्यांनी फडणवीसांकडे केली. तर एकंदरीतच ट्विट आपण रोहित पवारांचं पाहतोय. थेट अधिकाऱ्यांच्या कानाखाली वाजवण्याची धमकी राज्यमंत्री कोणत्या अधिकारात देऊ शकतात असा सवाल रोहित पवारांनी विचारला. devendra fadnavis साहेब, काय सज्जन मंत्री शोधलेत आपण, तुमच्या मंत्रिमंडळाची तर इज्जत जातेच, पण यापेक्षाही maharashtraची बेअब्रू होतीये याची जास्त चिंता आहे, कृपया यांना आवरा अशी विनंतीही रोहित पवारांनी केली आहे.
किती भरपूर असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली खाली लागतात, बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे पगार कोण देते? हा, असल्या चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला आज इथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.